लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी परिसरात गणेशोत्सवाची उत्साहात सुरुवात. सार्वजनिक व घरगुती गणेश मूर्तींची स्थापना संपन्न. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया च्या जयघोषात बुधवारी निपाणी व परिसरात गणेशोत्सवाची सुरुवात झाली. ठिकठिकाणी सार्वजनिक व घरगुती गणेश मूर्तींची स्थापना करून विधिवत पूजन करण्यात आले. सकाळपासूनच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची लगबग सुरू होती. घराघरात तसेच मंडळात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. गेल्या महिनाभरापासून निपाणी परिसरात गणेशोत्सवाच्या तयारीला वेग आला होता. विशेषतः गणोत्सव या ठिकाणी होणाऱ्या उत्सवाची तयारी मोठ्या उत्साहात सुरू होती. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणरायाचे आगमन झाले असून अनेक घरांमध्ये व मंडळांमध्ये भक्तिभावाने मूर्तींची स्थापना करण्यात आली. काही मंडळांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी होणारी गर्दी लक्षात घेऊन मंगळवारीच मूर्ती गावात आणल्या होत्या. मात्र आज बुधवारी सकाळपासून विधिवत पूजन करून गणेशोत्सवाला प्रारंभ करण्यात आला. यावेळी ढोल ताशांचा गजर कमी प्रमाणात ऐकू आला तरीही फटाक्यांची आतषबाजी अनेक ठिकाणी रंगत आणत होती. गावातील प्रमुख रस्त्यांवर सजावट आणि रोषणाई करण्यात आल्याने गणेशोत्सवाचे वातावरण अधिकच मंगलमय झाले. प्रशासकीय कार्यालयांमध्येही श्री गणेशाची स्थापना करून विधिवत पूजा करण्यात आली. भक्तिभाव, उत्साह आणि सामाजिक एकतेच्या वातावरणात निपाणी परिसरात गणेशोत्सवाची उत्साही सुरुवात झाली आहे. महान कार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.